बहिणींनो, अत्यंत महत्त्वाची आनंदाची अपडेट आलेली आहे. 3000 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे. जाणून घ्या संपूर्ण माहिती की कोणकोणत्या बहिणीला 3000 रुपये मिळणार आहे. सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला आत्तापर्यंत किती हप्ते आलेत त्याची सुद्धा एक कमेंट करा. 7वा हप्ता तुम्हाला मिळालेला आहे का? नसेल मिळाला तर त्याची सुद्धा कमेंट करायचे, कुठला जिल्हा आहे. अनेक महिला आहेत ज्यांना 7वा हप्ता अजून मिळाला नाही. आता तुमचा 8वा हप्ता येणार आहे, तुम्हाला सोबत 9वा हप्ता सुद्धा येणार आहे. काही जणांचं म्हणणं आहे की 2100 रुपये मार्चपासून मिळणार आहे, तर मार्चपासून हो तुम्हाला 2100 रुपये संदर्भात सुद्धा तुमचा निर्णय होणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला 2100 रुपये सुद्धा कधीपासून लाडक्या बहिणीच्या खात्यात येणार आहे त्याची सुद्धा माहिती देणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला 3000 रुपये कोणकोणत्या लाडक्या बहिणीला मिळणार आहे, सरसकट सगळ्या महिलांना हे 3000 रुपये मिळणार नाहीत. मग कोणत्या महिला इथं पात्र आहेत, कोणत्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे हे पाहूया, ठीक आहे. आणि नक्की हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत शेअर करा. अनेक महिलांना ही माहिती माहिती नाही की आता 3000 रुपये त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तुम्ही जर हे वरचं चित्र पाहिलं असेल तर आत्ताचाच निर्णय झाला आहे लाडक्या बहीण योजनेच्या खात्यामध्ये आता टोटल तुम्हाला 1500 रुपये 8वा हप्ता हा जमा न होता 3000 रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहेत आणि 2100 रुपये सुद्धा लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होतात. कोणकोणत्या महिला आहेत तर बघा इथं पाहिलं असेल महाराष्ट्राचा अर्थसंकल्प, त्यासोबत ह्या काही तरतुदी आहेत. 1500 रुपये तुम्हाला दिले होते आणि त्यासोबत तुमचं जे काही वय होतं 21 ते अगोदर 60 वर्ष होतं, त्यानंतर त्याच्यात 5 वर्ष वाढून 65 वर्ष केलं. आता अनेक महिला नाही तर लाखो महिला ज्यांचं 65 वर्ष संपलेलं आहे आणि नवीन लाखो महिला ज्यांचं 21 वर्ष कंप्लीट झालेलं आहे. काही महिलांचं 20 वर्ष 8 महिने, 20 वर्ष 9 महिने, 10 महिने, आता 21 वर्ष कंप्लीट झालेलं आहे, म्हणजे 22 वर्ष आहे, त्या महिला सुद्धा पात्र आहेत. मग नवीन फॉर्म भरायला कधी सुरुवात होणार आहे, त्या महिलांना संधी कधी दिला जाणार आहे आणि त्याच्यासोबत तुम्ही ज्या ज्या महिलांनी आता उत्पन्नाचा दाखला लावलेला आहे 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्नाचा, परंतु त्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड नाही आणि केसरी रंगाचं रेशन कार्ड नाही, मग या महिला अपात्र होणार आहे का? या महिलांच्या खात्यात राहिलेला जो हप्ता आहे 8वा 9वा हप्ता 3000 रुपये जमा होणार आहेत का? का या महिलांना अपात्र केलं जाणार आहे हे पण आपण या ठिकाणी पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, उद्दिष्ट, पात्रता, त्याची आर्थिक मदत, अर्ज प्रक्रिया, ऑनलाईन अर्ज हे सगळे जर पाहिलं असेल तर आता तुम्हाला एकूण 8वा आणि 9वा हप्ता तो दोन्ही सोबत मिळणार आहे. हे अनेक महिलांचा आहे ना बघा, लाडक्या बहिणीला मिळणार 3000 रुपये, जाणून घ्या संपूर्ण कारण. बघा लाडक्या बहिणीला मिळणार 3000, याचं नेमकं कारण काय, ही नवीन आत्ताची न्यूज आलेली आहे. आणि काही महिला इथं बघा हे चित्र दिसत असेल तुम्हाला, अर्थ खात्याकडून निधी जो आहे तो मंजूर झाला आहे, 3500 कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला आहे आणि तुम्हाला प्रत्यक्ष 3490 कोटी रुपये मिळणार आहेत. तरीही लाडक्या बहिणीच्या खात्यात अजून फेब्रुवारीचा पैसा आलेला नाही. नेमकं कारण काय? आता फेब्रुवारी 24 अजितदादा पवार यांनी म्हटलं आहे 24 तारखेला 8 दिवस होत होते, पूर्ण फेब्रुवारी महिना तुमचा संपलेला आहे. आता मार्च महिना सुरू झाला तरीही लाडकीला अजूनही पैसे मिळाले नाहीत. तर त्याचं कारण असं आहे की तुमची जी तांत्रिक पडताळणी बाबी चालू आहे त्याच्यामुळे तुम्हाला उशीर होतोय आणि अनेक महिला नाही तर लाखो महिला आता अपात्र केल्या जात आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला उशीर होते. त्यामुळे त्यांनी काय केलंय, फेब्रुवारी आणि मार्च दोन्ही महिन्याचे एकत्रित मिळून तुम्हाला 3000 रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे आणि एप्रिलचा जो महिना आहे तिथून तुम्हाला 21 रुपये मिळणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला अपात्र केलं जाईल. आता कोणकोणत्या महिला अपात्र आहेत ही माहिती बघूया.
चॅनल नवीन असताना सबस्क्राईब करा. तुमचे जे काय मित्र असतील, सहकारी असतील, गावातले असतील, सगळ्या व्हॉट्सअपला हा व्हिडिओ नक्की शेअर करून द्या. बघा, लाडकी बहीण योजनेत अजूनही महिलांना एक 1500 रुपये ते मिळाले नाहीत. मग फेब्रुवारीचा महिना संपत आला तरीही अद्याप महिन्यांचे जे काय पैसे आहेत महिन्याचे ते जमा झाले, त्यामुळे महिलांमध्ये मोठ्या प्रमाणात निराशा झालेली आहे. ज्यांनी याने निवडणुकीच्या वेळेस तुम्हाला घोषणा दिली की 2100 रुपये देऊ, 2100 तर लांबच राहिले, 1500 रुपये यांच्याकडून सध्या देणं होत नाही. लाडकी बहीण योजनेत महिलांना 1500 रुपये दिले जात आहेत. या दुनियेत योजनेमध्ये जर पाहिलं असेल तर फेब्रुवारी महिना संपला तरीही अद्याप महिन्याचे पैसे जे ते जमा न झाल्यामुळे अनेक महिला निराशा आहेत, अनेक महिलांनी तक्रारी, अनेक महिला तिथं त्यांच्या अनेक महिलांचे न्यूजच्या माध्यमातून सुद्धा प्रतिक्रिया दिली की आम्हाला तुम्ही म्हटलात की पैसे जमा करू, परंतु अजून तुम्ही एक रुपयाही खात्यात दिलेला नाहीये. ठीक आहे, या ठिकाणी जर पाहिलं असेल तर फेब्रुवारीचा हप्ता लाडक्या बहिणीचा सर्वात मोठी अपडेट आली आहे. आता काय नेमकी मोठी अपडेट बघा, लाडकी बहीण योजनेचे काय आहे नवीन अपडेट. लाडकी बहीण योजनेत महिलांना फेब्रुवारीचे 1500 रुपये आणि मार्च महिन्याचे 1500 रुपये असे एकत्र दिले जाणार. बघा, तुम्ही पाहिलं असेल तर फेब्रुवारी महिना या फेब्रुवारी आता ही न्यूजची बातमी आहे, फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये आणि तुमचे मार्च महिन्याचे 1500 असे एकत्र दिले, अशा दोन्ही महिन्याचे मिळून तुम्हाला 3000 रुपये तुमच्या खात्यात दिले जाणार आहेत. ही महत्त्वाची माहिती सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये नक्की शेअर करा. लाडक्या बहिणीला 2100 रुपये कधीपासून दिले जाणार आहेत तर हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आता 2100 रुपये देण्यासाठी तुम्ही जर पाहिलं असेल तर 2 कोटी 41 लाख महिला होत्या, या 2 कोटी 41 लाख महिलांना 7वा हप्ता दिला, परंतु आता जो 8वा आणि 9वा हप्ता मिळणार आहे तर ती संख्या 2 कोटी 10 लाख एवढी महिला झाली. म्हणजे साधारणतः जर पाहिलं असेल तर 31 लाख महिला या इथून अपात्र केल्या जाणार आहेत किंवा केलेल्या आहेत. त्यामुळे आता 2100 रुपये हे मिळणार आहेत, परंतु एप्रिल महिना उजाडल्यानंतर 3 मार्च पासून तुमचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे, तिथं मग तरतूद केली जाणार तुमचे 2100 रुपये देण्यासंदर्भामध्ये. आणि एप्रिल महिन्यापासून 2100 कोणकोणत्या महिलांना ते अटी असतील, ज्या महिला पात्र असतील अशा पात्र झालेल्या महिलांनाच मिळतील. त्यासोबत तुम्ही एक कमेंट करायची, तुमचं रेशन कार्ड पिवळ्या रंगाचं आहे का केसरी रंगाचं हे असेल, काळजी करू नका, 2100 सुद्धा येतील आणि तुम्हाला 5 वर्षभर पैसे सुद्धा चालू राहतील. ही खूप महत्त्वाची माहिती सर्व महिलांना हा व्हिडिओ शेअर करा. आपल्या चॅनलला तुम्ही अजून नवीन असता चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की नक्की सबस्क्राईब करून द्या. याच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट तुमच्यापर्यंत नक्की मिळतील. ठीक आहे, तुमचे काय प्रश्न असेल कमेंटच्या माध्यमातून मांडा. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, सगळ्यांनी सगळ्यांनी जॉईन करा. आणि तुमच्या खात्यावर पैसे आले असतील तर त्याची सुद्धा कमेंट करा, कारण कोणते पैसे आले तुमच्या खात्यावर, तुम्ही जर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा फॉर्म भरला असेल तर या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा अनेक महिलांच्या खात्यामध्ये वर्षाला 3 गॅस फ्रीमध्ये, म्हणजे एका गॅसचे तुम्हाला 830 रुपये असे अनेक महिलांच्या खात्यात 2490 रुपये जमा झाले. तुम्ही सुद्धा चेक करायचे हे पैसे जमा झालेले आहेत का. आणि लाडक्या बहिणीला 2100 रुपये एप्रिल महिन्यात जो तुमचा 10वा हप्ता आहे त्या 10व्या हप्त्यापासून मिळतील. बघा, इथं सुद्धा दिलं डिटेल, 2100 रुपये 10व्या हप्त्यापासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार. ठीक आहे, इथे एक नवीन ऑप्शन बघा. तुम्ही जर ऑनलाईन फॉर्म भरला, साधारणतः 1 कोटी 12 लाख महिला ज्यांनी ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे, अशा ज्या कुठल्या महिला असेल त्यांनी काय काय करायचे? या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, त्या लिंकला क्लिक करायचं आहे. त्या लिंकला, कुठली लिंक आहे? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची लिंक आहे. त्या लिंकला क्लिक करायचे, लॉग इन करायचे, पासवर्ड टाकायचा आहे. ठीक आहे, लॉग इन I टाकायचा, पासवर्ड आणि मग लॉग इन करायचं. त्याच्यानंतर मग तुम्ही ओपन केलं तर केलेले जे अर्ज आहे त्या अर्जावर जायचं आणि तिथं बघायचं आहे. असा तुम्हाला फोटो दिसल, अप्लिकेशन नंबर दिसल, अप्लिकेशन स्टेटस काय तुमचं अप्रुव्हल दिसल. इथं बघायचं, संजय गांधी योजना तुम्हाला नो दिलंय का येस दिलंय. जर नो असेल तर तुम्हाला कंटिन्यू पैसे येत राहतील, येस असेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार नाही. ते चेक करायचं फक्त एवढंच, बाकी काही चेक करायची आवश्यकता नाही. बाकी जर चेक करायचं असेल, तुम्ही पात्र झालात, अपात्र झालात, तुम्हाला आत्तापर्यंत किती पैसे झाले, तर हा डोळा दिसतोय, या डोळ्याच्या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं, सगळी माहिती तुम्हाला तिथं मिळणार आहे. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, अनेक महिलांना याची माहिती नाही आहे, त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्यांना नक्की शेअर करून द्या. ठीक आहे, आणि पैसे जमा होते 8 ते 10 दिवसात लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे येते. बघा इथं काय दिलंय, फेब्रुवारीचा हप्ता का आला नाही, नेमकं कारण काय, कशामुळे आला नाही, तर लाडकी बहीण योजनेत फेब्रुवारीचा हप्ता अजूनही जमा झालेला नाही. यामागे दोन कारणे असू शकतात. एक म्हणजे महिलांच्या अर्जाची पडताळणी पूर्ण झालेली नाहीये आणि दुसरं कारण म्हणजे तांत्रिक अडचणीमुळे पैसे जमा न झाल्याचे सांगण्यात येत आहे. कारण मध्यंतरी एका कार्यक्रमात अजितदादा पवार यांनी सांगितलं की लाडकी बहीण योजनेच्या अर्जाच्या चेकवर सही करून आलोय, 8 दिवसात पैसे येतील, मात्र अद्यापही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाहीये. तर सद्यस्थितीला तुमची अर्जाची स्थिती काय आहे, तुम्हाला अपात्र केलेलं आहे का, तुम्ही अपात्र झालात का, तुम्हाला 5 वर्षभर पुढील 2100 रुपये हप्ता येणार आहे का, हे सुद्धा तुम्हाला तपासावं लागणार आहे. ठीक आहे, त्यामुळे हा व्हिडिओ नक्की सर्वांना शेअर करा आणि अन्नपूर्णा योजनेच्या वर्षाला 3 गॅसचे पैसे सुद्धा जमा झालेले आहे. ठीक आहे.